मग दारू पिऊन कसं काय ड्युटी ऑन आहे का ऑफ आहे?
ते सरला विचारा.
कोणत्या सरला विचारू? ड्युटीवर तुम्ही ना.
हो बाहेर चलो. तंबाखू इथे शाळेत खात असते का?
Jalna च्या भोकरदनमध्ये शिक्षण विभागाचा प्रताप चव्हाट्यावर आलाय. विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणारे शिक्षकच वर्गात दारू पिऊन येत असतील तर विद्यार्थी काय आदर्श घेणार, हा सवाल त्यामुळे उपस्थित होतोय. भोकरदन तालुक्यातील बोरगाव तारू येथे जिल्हा परिषदेच्या शिक्षकानं दारू पिऊन वर्गात धिंगाणा घातला. शिक्षक मोहन अंभोरे हे दारू पिऊन शाळेत आले. त्यांना नीट चालता बोलताही येत नव्हतं.
तंबाखू इथे शाळेत खात असते का? रिकामं काम नको करू तू, मी तीन सटकेटून मग म्हणजे काय झालं?
बोरगाव तारू इथले शिक्षक शाळेत दारू पिऊन येत असल्यानं त्यांच्यावर कारवाई होत नसल्यामुळं नागरिकांमध्ये खूप मोठा संतापाची लाट उसळली आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षक दारू पिऊन आल्याची माहिती गावकऱ्यांना मिळाली. गावकरी शाळेत पोहोचले असता हा प्रकार त्यांच्या लक्षात आला. पालकांनी गटशिक्षणाधिकाऱ्यांना फोनवर माहिती दिली. यावेळी केंद्र प्रमुखांना पाहणी करण्यासाठी पाठवतो असं सांगितलं, मात्र केंद्र प्रमुख शाळेत भेट देण्यासाठी आलेच नाहीत. शुक्रवारी केंद्रप्रमुख गटशिक्षणाधिकारी यांनी शाळेला भेट दिली. याबाबत गटशिक्षणाधिकारी दिलीप शहागडकर यांना पालकांनी कायदेशीर कारवाई करावी यासाठी निवेदन दिलं. इतकंच नाही तर मुख्याध्यापक घोडे हे देखील शाळेत आल्यावर दारू पितात असा आरोप पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी केलाय.
विद्यार्थ्यांना विचारतं, विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की इथले मुख्याध्यापक असतील, सहशिक्षक असतील, हे दारू पितात आणि की पालकांचा आरोप आहे की जे, जे केंद्र प्रमुख आहे तेही दारू पितात. आता त्यात तथ्य असेल नसेल तर पुढचा भाग आहे, परंतु डोकं बंद पडण्यासारखं काम झालेलं आहे. शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रात जर असे शिक्षक, असे केंद्रप्रमुख जर, अ, शाळेच्या ठिकाणी पवित्र ठिकाणी जर खरोखर दारू पित असतील, विद्यार्थ्यांनी सांगितलं की टेबलाखाली आम्हाला दोन तीन वेळेस, अ, मुख्याध्यापक असतील, सहशिक्षक असतील यांच्या इथं दारू सापडली, तर, अ, खरं म्हणजे शिक्षणासारख्या क्षेत्रात असं दुर्दैवी, अ, गोष्ट आहे. त्यामुळं आता मी पालकांची भेट घेतली, शिक्षक प्रेमी म्हणून मी या ठिकाणी आलो होतो, मुख्याध्यापकांसोबत चर्चा केली, केंद्रप्रमुख या ठिकाणी आलेले, अ, आमचं बी ओ साहेब असतील, शिक्षणाधिकारी असतील, यांसोबत काल पालकांचं बोलणं झालं. तर केंद्रप्रमुखांनी आता सांगितलं की कालच्या याच्या सविस्तर मुख्याध्यापकांनी पण काल जे सहशिक्षक आलेले होते त्यांचा अहवाल त्यांनी दिलेला आहे आणि योग्य ती कारवाई याच्यावर, अ, व्हायलाच पाहिजे, कारण ही एक अत्यंत चुकीची बाब आहे.
जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी आणि जिल्हा परिषदेचे सीईओ यांच्याकडे या अशा दारुड्या शिक्षकांना सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी गावकऱ्यांनी अनेकदा केली आहे. अशा मद्यपी शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर विपरीत परिणाम होतोय आणि विद्यार्थी शाळेत जाण्यासाठी देखील घाबरतायत. अशा दारुड्या शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांना नीट लिहिता वाचताही येत नाहीये. विद्यार्थी अक्षरशः वाऱ्यावर सोडली आहेत. Jalna जिल्ह्यात अगोदरच नियमबाह्य प्रतिनियुक्त्या करून शिक्षकांना शालार्थ समन्वयक, लिपिक, गट समन्वयकाची कामं दिलेली आहेत आणि त्यामुळं विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर मोठा परिणाम होताना दिसतोय.
याबाबत पालकांनी वर्षभरात अनेकदा आंदोलन देखील केलं. मात्र शिक्षणाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या शिक्षकांना कार्यमुक्त करण्याऐवजी आवाज उठवणाऱ्यांवरच गुन्हे दाखल केले जात आहेत आणि त्यामुळंच पालक वर्गामधून नाराजी व्यक्त होतीये. आणि त्यामुळं आता जोपर्यंत या शिक्षकांवर कारवाई होत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही. तात्काळ अशा शिक्षकांना सेवेतून बडतर्फ करा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करू, असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. Suyog Khardekar, Jalna, Lokmat dot com.